नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा शहरामध्ये दुकानांना भीषण आग, लाखोंचे सामान जळून खाक. वाडा नगरपंचायतची फायर ब्रिगेडची नवीन गाडी ठरली कुचकामी. वाडा शहरातील गर्दीच्या ठिकाणी असलेल्या दुकानांना सकाळी सु सकाळच्या सुमारास अचानक अग्नितांडव सुरू होऊन चारही दुकानांना आपल्या विळख्यात घ्यायला सुरुवात केली. प्रसंगावधान दाखवत गावकरी धावत जाऊन शर्थीचे विझवण्याचे प्रयत्न केले, परंतु बघता बघता तेथे भयानक रुद्ररूप धारण केले आणि सर्व दुकान भस्मसात करायला सुरुवात केली. यातच खेदाची बाब म्हणजे नगरपंचायतने काही महिन्यांपूर्वी फायर ब्रिगेडची नवीन गाडी आणली होती, परंतु कर्मचारी नसल्याने तिचा उपयोग करता आला नाही. परिणामी वसई, जव्हार, पालघरवरून गाड्या बोलवण्यात आल्या, परंतु अंतर लांबचे असल्याकारणाने त्यांना यायला अवधी लागल्याने हार्डवेअरचे, कपड्याचे हॉटेल ही दुकानं मात्र जळून खाक झाली आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले असून आगीचे कारण स्पष्ट नसून शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. सुदैवाने गावकऱ्यांच्या तसेच पोलीस व प्रशासनाच्या सतर्कतेमुळे फार मोठा अनर्थ टळला असून कोणतीही मनुष्यहानी झाली नसून फार मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे. जर का वाड्यातील फायर ब्रिगेडची यंत्रणा चालू असती तर दुकानदाराचे आर्थिक नुकसान झाले नसते, अशी कुजबूज जनतेमध्ये होत असून ह्या गोष्टीवरून नगरपंचायत धडा घेऊन पुढे अशा घटना होऊ नयेत याची काळजी घेईल अशी आशा बाळगायला हरकत नाही, असे गावकरी व नेत्यांचे म्हणणे दिसून येते. वार्ताहर किरण दुपारेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
लाईट बघा कसं सारखं सारखं लाईट नाही ना, मी काय सांगते, लाईट कट केले का ना, वायर वरून लाईट कट केली पाहिजे.
तो पोरगा ते इथे लावून एवढे आगमध्ये ते याच्यानी विझणार आहे का?
नाही भाऊ, फायर ब्रिगेड वाले नाही तर वाड्यामध्ये बेशिस्त माणसं आहेत सर. खरोखर आपल्याकडे काय माणसं राहत नाही काय? काय झालं गेलं का पालघर पालघर पालघर. एवढी मोठी मोठी श्रीमंत माणसं, एक तरी फायर ब्रिगेड पाहिजे होता.
हा.
तुम्ही आता गाडी कुठे लावली? जीवाला लागते रे भाऊ, जीवाला लागते माहिती आहे का?
मग.
चला.